सातव्या शतकात देवगिरी यादवांच्या आधिपत्याखाली या द्रोणागिरी गडाचं बांधकाम झालं आणि आत्तापर्यंत मी पाहिलेला दुसरा दरवाजा, त्या दरवाजाचे बांधकाम आता पूर्णपणे ढासळलेले आहे. मातीच्या ढिगाऱ्याखाली गेल्यामुळे त्या बांधकाम नक्की कसलं असावं हे आपल्याला दिसून येत नाही.
त्याचप्रमाणे बरोबर चर्चच्या बाजूला आपण पाहू शकता ही अशी खूप रुंद अशी मोठी पाण्याची टाकी बांधली गेली आहे पोर्तुगीज.
कोणी संघटनेने हा तोफगडा बसवला आहे त्या संघटनेचे सर्वात पहिलं म्हटलं तर खूप खूप आभार. बरोबर महाद्वाराच्या डाव्या साईडला गणरायाची छोटीशी मूर्ती दिसून येते.
रायगड जिल्ह्यात नवी मुंबईमधील उरण शहराजवळील असलेल्या किल्ले श्री द्रोणागिरी गडकोटावर येण्यासाठी तीन पर्यायी मार्ग तुम्ही अवलंबू शकता. पहिलं म्हणजे तुम्ही थेट मुंबईहून नवीन रेल्वे मार्गाद्वारे म्हणजेच नेरूळ उरण ह्या रेल्वेने येऊ शकता. उरण रेल्वे स्थानकावरून 2 किलोमीटर अंतरावर आणि त्याहीपेक्षा थेट बसने उरण बसस्टॉपजवळ उतरून पायी चालत जाऊ शकता किंवा स्वतःची बाईक असली तर तुम्ही थेट गडाच्या पायथ्याशी जाऊ शकता.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काही कारणास्तव आपल्या दुर्गसेवक सह्याद्रीच्या या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. आज आपण आलो आहोत एक आगळ्या वेगळ्या अशा गडकोटावर, जो आपण संरक्षकरित्या महत्त्वाचाही बोलू शकतो, पण तितकाच दुर्लक्षित असा हा गडकोट जो उरण तालुक्यामध्ये स्थित आहे. राजधानी किल्ले श्रीमान रायगड ज्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे त्या रायगड जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाचा किल्ला किंवा गडकोट मानला जाणारा हा गडकोट. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शिवभक्तांना आतुरता लागली असेल की रायगड जिल्ह्यात स्थित असून त्या गडकोटाबद्दल आपल्याला माहिती कशी नाही किंवा या गडकोटावर आपण भेट कशी दिली नाही. तर मग येऊया किंवा आपण सर करूया या गडकोटाचा इतिहास सर्व शिवभक्तांसमोर आणूया. तर गडावर जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग दिसून येतात. एक मार्ग हा जो शिवकालीन मार्ग आपण बोलू शकतो, तो आता सुस्थितीत नाही आहे आणि हा दुसरा मार्ग या बाजूने आहे. परंतु त्यापूर्वी आपण एक बॅनर पाहू शकतो, दुर्ग मावळा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, जे इथले स्थानिक प्रतिष्ठान आहे, त्यांनी शिवभक्तांसाठी काही सूचना फलक लावलेले आहेत. त्यामध्ये मद्यपान करू नये, धूम्रपान करू नये, कुठे आग पेटू नये किंवा गडावर कचरा करू नये. आणि बाजूला ONGC plant असल्यामुळे त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी वरती देणारच आहोत. चला तर मग.
नमस्कार, गडावरती आल्यानंतरला महत्त्वाच्या सूचनांचं काही पालन करायचं आपल्याला, तर त्याप्रमाणे एक पहिली सूचना अशी आहे की गडावरती येताना पुरेसं असं पाणी घालून येते मार्केटमधून घेऊन यावं आणि खाण्यासाठी वेफर्स म्हणा किंवा स्नॅक्स म्हणा काही ना काहीतरी खालून घेऊन यावं, कारण वरती गडावरती असे कुठले स्रोत नाहीत की जेणेकरून तुम्हाला पाणी भेटेल किंवा वरती असे स्टॉल्स नाहीत की जेणेकरून तुम्हाला खायचे काही पदार्थ भेटतील. दुसरी सूचना अशी आहे की जे पण कोणी गड संवर्धनासाठी किंवा गडकिल्ले फिरायला येतात त्यांनी येतेवेळी व्यसन किंवा कुठल्या प्रकारची नशा करून येऊ नये, कारण हे गडकिल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आहेत आणि त्यांचा एक मान म्हणून आपण ते व्यसन न केलं पण पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येकाने या गोष्टीचं पालन करावं आणि जर कोणी भेटलाच तर त्याला शिवभक्तांच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने फटके देण्यात येतील, एवढे प्रत्येकाने लक्ष द्यावे त्या गोष्टीकडे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गडाच्या सभोवतालच्या परिसरामध्ये ONGCचे प्लांट आहेत, ज्या प्लांटला फोटोशूट करणं किंवा व्हिडिओग्राफी करणं हे परवानगी नाही त्या गोष्टीची, प्रतिबंध आहे त्या गोष्टीसाठी. तर सगळ्यांनी आलात तर वरती आल्यानंतरला ONGCच्या प्लांटचे आणि वरती पोलिसांच्या चौक्यात त्यांचे व्हिडिओ शूट करू नये.
आता आपण पाहू शकतो गडावर अशा प्रकारचे आपल्याला खजिने तर दिसून येतातच. केसरमुक्त विमल पान मसाला. काही जण असे असतात जे शिवभक्त फक्त नावापुरते शिवभक्त बनतात आणि गडावर येताना विमल असू दे, दारूच्या बॉटल्स असू दे, येऊन पिणार आणि असे बिंदास टाकून जाणार, जसं काहींच्या बापाची प्रॉपर्टी. आमच्या महाराजांचे किल्ले आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा, असे कोणतेही व्यसन करताना आढळल्यास तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नैवेद्य देण्यात येईल. आणि कोणीही असू दे, पिण्याचे पाणी असू दे किंवा कोणतेही खाण्याचे पदार्थ असू दे, खाऊन झाल्यानंतर सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने येताना ते खालती घेऊन यावे. नम्र विनंती. धन्यवाद. गडाच्या सुरुवातीला जसे आपण पाहतो की मारुतीरायाचं मंदिर आपल्याला दिसत आहे. याचं वैशिष्ट्य एक वेगळंच म्हटलं तर महाराजांनी आपल्या प्रत्येक गडकिल्ल्यावर सुरुवातीला असू दे, पायथ्याला असू दे किंवा महादरवाजाजवळ असू दे, मारुतीरायाचं मंदिर बांधलं होतं. कारण ते एक शक्तीची देवता म्हणून आपण मानली जातो. त्याच्यामुळे आपण मारुतीरायाला वंदन करून बरोबर उजव्या साईडला असलेल्या रस्त्याने गड सर करायला सुरुवात करू. श्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य उरण विभागातर्फे इथे एक बॅनर लावण्यात आला आहे. त्याबद्दल गडाची थोडक्यात माहिती, इतिहास, बाजूलाच आपण पाहिल्याप्रमाणे मारुतीरायाचं मंदिर आणि डावीकडे बघायला गेलो तर हा जुना शिवकालीन रस्ता आहे, पण तो आता सध्या सुस्थितीत नसल्यामुळे आपण ह्या उजवीकडच्या रस्त्याने जाणार आहोत. नक्कीच प्रतिष्ठान म्हटलं तर खूप सारे प्रतिष्ठान महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत जे गड संवर्धनासाठी झटत आहेत. तसं बघायला गेलो तर हे कार्य महाराष्ट्र शासनाचं आहे, परंतु ते कार्य शिवभक्तांनी हाती घेतल्यामुळे तरी हे आता गड संवर्धन होतोय आणि कित्येक गड आता आपल्या सुस्थितीत यायला लागले. त्याच्यामुळे माझ्या सर्व शिवभक्तांना विनंती आहे की प्रत्येक शिवभक्तांनी फक्त सोशल मीडियाद्वारे किंवा फक्त मोबाईलवर शिवभक्त बनून किंवा दाढी वगैरे मिशा वगैरे वाढवून शिवभक्त बनण्यापेक्षा कोणत्या ना कोणत्या प्रतिष्ठानला सहभाग घेऊन, प्रतिष्ठानमध्ये सहभाग घेऊन तुम्ही गड संवर्धनामध्ये सहभाग घ्या आणि आपले गड किल्ले, आपले महाराजांचं स्वराज्य, स्वराज्यातील गड किल्ले सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करा. गडावरून काही अंतर वरती आल्यावर आपल्याला पहिला टप्पा आपण बोलू शकतो, जो इथून वरती मार्ग गडावर जातो. परंतु त्या पहिला आपण बोलू शकतो की थोडंसं उजव्या बाजूला दोन देवींची स्थापना केलेली आहे. शिवकालीन स्थापना आहे की आत्ता केलेली स्थापना आहे ते आपण सांगू शकत नाही, परंतु थोडंसं काही दगडांच्या रचना इथे पाहू शकतो. आणि काही दिवसांपूर्वी की काही वर्षांपूर्वी ते श्री गणरायाची पण मूर्ती इथे स्थापित होती, परंतु ती आता मूर्ती इथे दिसत नाहीये. शक्यतो मूर्ती गडावर नेण्यात आली असावी शिवभक्तांकडून. चला तर मग आपण पुढे जाऊन पाहूया गडाचा इतिहास. तर आपण आलो आहोत आता किल्ले द्रोणागिरी. नाव सांगितलं नव्हतं आतापर्यंत, कारण खूप ऐतिहासिकदृष्ट्या इतिहास लाभलेला हा गडकोट. या गडकोटाचं पहिलं हे प्रवेशद्वार जे अंदाजे 50 मीटर उंचीचं असू शकतं. गडाचं थोडक्यात माहिती द्यायला गेलो तर गड हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. गडाची उंची समुद्रसपाटीपासून अंदाजे 900 ते 1000 फूट उंचीवर आहे. गडाचं बांधकाम हे बोलू शकतो 7व्या शतकामध्ये झालं आणि पुढे 1530मध्ये पोर्तुगीजांनी या गडाची दुरुस्ती केली. गडावर काबीज करून किंवा गडावर कब्जा करून पोर्तुगीजांनी या गडाची दुरुस्ती केली. किल्ले द्रोणागिरी ज्याचं बांधकाम 7व्या शतकामध्ये देवगिरी यादवांच्या आधिपत्याखाली झालं आणि पुढे 1530मध्ये या गडावर पोर्तुगीजांनी कब्जा मिळवला आणि पोर्तुगीजांनी या गडावर राज्य केलं. याचं सर्वात महत्त्वाचं निशाण किंवा आपण चिन्ह बोलू शकतो ते तुम्हाला इथे दिसत असेल. हे आहे पोर्तुगीजकालीन चर्च. गडावर एकूण 3 चर्च होते, त्यापैकी फक्त आता एक चर्च सद्यस्थितीत आपल्याला दिसायला मिळेल. त्याची पुढची माहिती तुम्हाला पुढे कळवतो. 7व्या शतकात देवगिरी यादवांच्या आधिपत्याखाली या द्रोणागिरी गडाचं बांधकाम झालं आणि 1530मध्ये पोर्तुगीजांनी या गडावर राज्य केलं. बरोबर 5 वर्षांनी पोर्तुगीज अधिकारी अँटोनो डे पोर्टो या पोर्तुगीज अधिकाऱ्याने या चर्चचे बांधकाम केले. त्या चर्चचे नाव जे आपल्याला ऐतिहासिकदृष्ट्या किंवा ऐतिहासिक पुस्तकांमध्ये आढळतं, त्या चर्चचे नाव असं आहे की नोसा सेनोरा दा पेना या त्या चर्चचे नाव आहे. चर्चची प्रतिकृती माझ्या मागे तुम्ही पाहतच असाल. असे एकूण त्याने 3 चर्च बांधले आणि या चर्चला आतून कशी रचना केलेली आहे ते आपण आतमध्ये पाहूया. या आतमध्ये चर्चचे जे बांधकाम आहे ते पोर्तुगीजकालीन आहे, ते तुम्हाला बांधकाम म्हणून दिसून येतो. पोर्तुगीजकालीन बांधकाम कसं हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर पूर्ण दगडी बांधकाम आहे. त्याच्यावरती जे काय त्यांनी सिमेंट किंवा जे काय असलं ते आवरण लावलेलं आहे. तुम्हाला दिसून येतं समोर ती देवळी टाईप, त्यांच्या काळातली ती देवळी, आजूबाजूला जे खिडक्या आहेत. गडावर आल्यावर आपल्याला चर्च आपण पाहिलात, पण चर्चच्या आतमध्ये तुम्हाला काही चिन्ह दाखवू इच्छितो. गडावर थोडंसं पुढे, गडावर हे जे चिन्ह आहेत ते प्रेमी युगल आपले चिन्ह या ऐतिहासिक स्थळावर सोडून जातात. ते प्रेमी युगलांना माझा एकच संदेश आहे की हे ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्रात लाभलेले गडकोट आहेत, हे गडकिल्ले आहेत जे आपल्या महाराजांनी आत्तापर्यंत आपल्या स्वराज्यात आणून ठेवलेत. आणि त्या गडकिल्ल्यावर तुम्ही जर असे चिन्ह निर्माण करत असाल, स्वतःच्या प्रेमी युगलांचं स्वतःचं बोलतात ना एक प्रकारचं एक आठवण म्हणून तुम्ही इथे जर करत असाल तर ते स्वतःला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. तर सर्व प्रेमी युगलांना विनंती आहे की असे कृत्य तुम्ही करू नका आणि करताना आढळल्यास नक्कीच नैवेद्य तुम्हाला भेटणार.
तर आता आपण पाहिलं जसं की पोर्तुगीजकालीन चर्चचे बांधकाम बघितलं आपण, त्याचप्रमाणे बरोबर चर्चच्या बाजूला आपण पाहू शकता ही अशी खूप रुंद अशी मोठी पाण्याची टाकी बांधली गेली आहे पोर्तुगीजकालीनमध्ये. त्यावेळी काळामध्ये त्यांनी जर तुम्ही बघायला गेलात तर हिचा विस्तार खूप मोठा आहे आणि हिची खोली जर बघण्यात इतकी खोली आहे की 20 ते 25 फूट तरी अंदाजे ती खाली खोल आहे. हे आपण तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या पाण्याच्या टाक्यांची नावं अशी आहेत ज्या आम्हाला इतिहासामध्ये किंवा आमच्या वाचण्यामध्ये आढळून आलेत. गगोणी आणि गजोनी अशा पाण्याच्या टाक्यांची नावं आहेत. ही एक पाण्याची टाकी आणि अजून अशीच एक खाली आपण महादरवाजा आहे त्या दरवाजा साईडला आपण पाहू शकतो. जसं आता आपण पाहिलं ही भली मोठी पाण्याची टाकी, त्या पाण्याच्या टाकीच्या बाजूनेच आपण खाली महादरवाजाकडे जायला वाट आहे. त्या वाटेच्याच बाजूला दुर्गमावळा प्रतिष्ठान जे येथील उरण गावातील स्थायिक प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानच्या त्यांच्यातर्फे कचरा कुंडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे गडावर. तर गडाच्या सभोवताली जेवढा परिसर आहे त्या परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता की कचरा कुंडीचे व्यवस्थापन करण्यात आलेले आहे. जे पण कोणी गड संवर्धनासाठी किंवा गड फिरायला येतात त्यांनी पाण्याच्या बॉटलसाठी किंवा कुठे कचरा जरी दिसला तरी त्यांनी त्या कचरा कुंडीमध्ये टाकावा, ही प्रत्येकाला विनंती. आणि आपण
पोर्तुगीजकालीन बांधकाम शैलीचं असलेलं चर्च ज्या गडावर आपल्याला आढळून आलं, त्याच्या शेजारी बरोबर हे जे एक छोटंसं बांधकाम दिसून येतं, मातीच्या ढिगाऱ्याखाली गेल्यामुळे त्या बांधकाम नक्की कसलं असावं हे आपल्याला दिसून येत नाही. आणि ह्याच्या मागेच बरोबर आपल्याला गडाची तटबंदी दिसून येते, ती पूर्ण तिन्ही साईडला विस्तारित झालेली आहे, ही जी तुम्ही बांधकाम पाहू शकतात. आणि बरोबर इथून जो खालती हा जो मार्ग जातो हा बरोबर गडाच्या महादरवाजाजवळ जातो. चला तर मग
द्रोणागिरी गडकोटावरती हा जो तुम्हाला दिसत आहे हा भगवा, ज्याला एक वाक्याने आपण वर्णू शकतो. ते वाक्य असं आहे की जगातील सुंदर देखावा, बुरुजावरील फडकणारा भगवा.
किल्ले द्रोणागिरीवरील भगव्याचं दर्शन घेतल्यानंतर आपण थोडंसं खालती आलो उजव्या बाजूला की ते एक दरवाजा दिसतो. हा आता गडावरचा आत्तापर्यंत मी पाहिलेला दुसरा दरवाजा. त्या दरवाजाचे बांधकाम आता पूर्णपणे ढासळलेले आहे. पूर्णपणे ते जे शिवकालीन जे दगड आहेत ते खालती पूर्णपणे विस्तारले गेले आहेत. माझी त्या प्रतिष्ठानला, दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य विभागाला माझी एकच विनंती आहे की तुमच्या मोहिमा प्रत्येक गडावर होत राहतात, परंतु एक मोहीम किंवा एकाच दुसरी जी काही मोहीम घेता येईल ती घेऊन ह्या गडाचे अवशेष जे इकडे तिकडे इतरत्र पसरलेले आहेत ते अवशेष एकत्र करून या गडाला एक शिवकालीन रूप द्यावं, ही माझी नम्र विनंती. धन्यवाद. गडाचा दुसरा दरवाजा आपण आता पाहिलाच, तो वरच्या साईडला आहे आणि तिथून सरळ खालती आल्यावर आपल्याला गडाचा महादरवाजा, जो आता आपण बोलू शकतो तो महादरवाजा त्या बाजूला आहे, तो आपण तुम्हाला दाखवतो. या रस्त्याने आपण थोडासा पुढे आल्यावर तिथे महादरवाजाचं आपल्याला दर्शन घडतं. आणि आपण जे गड सर करताना गडाच्या पायथ्यावर थोडंसं वरती आपण बोललो की गणरायाची मूर्ती आपल्याला तिथे दिसली नाही, ती मूर्ती इथे स्थापन केलेली आहे गडाच्या बरोबर जवळ. आणि महाराजांनी जेव्हा किल्ले बांधले त्यावेळी त्यांची रचना आपल्याला दिसून की महादरवाजाजवळ त्यांनी एकतर जे गणरायाचं किंवा मारुतीरायाची मूर्ती तिथं स्थापन केली होती. आणि नंतर तुम्हाला मी दाखवतो की ही जी महादरवाजा आहे, थोडंसं पुढे या, महादरवाजाचे स्वरूप आहे, दोन साईडला दोन देवड्या आहेत. आता खूप शिवभक्तांना थोडासा संभ्रम असतो की देवड्या म्हटलं तर काय, तर महादरवाजाच्या बाजूला ह्याच्या दोन रचना दिसतात त्यांना आपण देवड्या बोलतो, आणि ज्या छोट्याशा शैलीमध्ये देवड्यांच्या आतमध्ये जे असतं त्यांना आपण देवळ्या बोलतो, जे आपण घरात आपण पाहू शकतो. बरोबर महादरवाजाच्या डाव्या साईडला गणरायाची छोटीशी मूर्ती दिसते. थोडंसं पुढे आणि ही जी वाट असते जी गडाची महत्त्वाची किंवा सर्वात महत्त्वाची वाट म्हणू शकतो, जी गडाच्या पायथ्याशी जाते, पण आता सर पावसाळी वातावरण गडाचे पूर्णपणे दरवाजाचे दगडे पडल्यामुळे किंवा सगळं रचना पडल्यामुळे आता पूर्णपणे धोकादायक आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शिवभक्तांना माझी एकच विनंती आहे की ह्या वाटेने तुम्ही गड सर करू नका. आणि बाकीचं ह्या साईडला तुम्ही असाल की इथे पूर्णपणे जंगलाचं साम्राज्य आहे. बाकी याच्या पुढे गडाबद्दल काहीच नाही आहे. त्यापुढे थोडीशी तटबंदी आपल्याला दिसून येते. आणि या साईडला तुम्ही जर वळलात, रस्ता जातोय हा शिवकालीन रस्ता आपण समजला जातो. हा जो शिवकालीन रस्ता आहे तो मुख्य प्रवेशद्वारावरून जातो आणि हा जो डायरेक्ट गडाच्या बालेकिल्ल्यावर जातो हे आपल्याला दिसून येतं. आत्तापर्यंत आपण गडावर आल्यानंतर आपण एकूण 3 दरवाजे, त्याच्यापैकी एक महादरवाजा, एक पोर्तुगीजकालीन चर्च आणि पाण्याच्या टाक्या पाहिल्या. पण चर्च पाहायच्या आधी एक महत्त्वाचं अवशेष म्हणायला गेलो तरी मागे असलेली शिवकालीन तोफ. शिवकालीन तोफच्या खालतीचे तोफगडा बसवला गेलेला आहे. ज्या कोणी संघटनेने हा तोफगडा बसवला आहे त्या संघटनेचे सर्वात पहिलं म्हटलं तर खूप खूप आभार, कारण या ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे हे खूप महत्त्वाचे आहे. कारण पुढच्या पिढीला जर आपल्याला आपला इतिहास दाखवायचा असेल तर ह्या अवशेषांचे, या आपल्या ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे खूप महत्त्वाचे आहे. आत्तापर्यंत मी तुम्हाला पोर्तुगीजांचा इतिहास सांगितला, म्हटलं तर या गडावर त्यांनी कसं राज्य केलं, चर्च कधी बांधलं. पण काही जणांना प्रश्न पडला असेल की आत्तापर्यंत फक्त पोर्तुगीजांनी राज्य केलं, ह्याच्या पुढे या गडाचा इतिहास आहे की नाही? तर हो आहे. पोर्तुगीजकालीन राजवटीनंतर प्रत्येकांना प्रश्न पडला असेल की या गडावर अजून कोणत्या राजवटींनी साम्राज्य केलं. त्याच्यानंतर म्हणायला गेलो तर आदिलशाह, विजापूरचा आदिलशाह यांनी पोर्तुगीजांकडून हा गड ताब्यात घेऊन कित्येक वर्ष गडावर राज्य केले. परंतु काही वर्षांनंतर मराठा साम्राज्याचे सरखेल मानले जाणारे मानाजी आंग्रे यांनी या गडावर ताबा मिळवून हा गड मराठ्यांच्या ताब्यात आणून दिला आणि या गडावर स्वराज्याचा भगवा फडकवला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की मानाजी आंग्रे हे नक्की कोण? मानाजी आंग्रे हे स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांचे पुत्र, ज्यांना सरखेल ही पदवी कान्होजी आंग्रे यांच्यानंतर मिळाली. मानाजी आंग्रे यांनी या गडावर हल्ला कसा केला त्याची तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. कारंजा बेटावर वसलेला हा द्रोणागिरी गडकोट ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा होता, कारण शिवकाळामध्ये या गडकोटाने आपल्या स्वराज्याला खूप वेळा छळले होते. ते कसे, तर शिवछत्रपतींच्या राजवटीमध्ये पोर्तुगीज सैन्य या गडकोटाच्या सहाय्याने खाडीमधून समुद्रात उतरून मराठा आरमाराचे गलबत अडवायचे किंवा कधीकधी जाळत असायचे. त्याच्यामुळे आपल्या मराठा साम्राज्याला किंवा मराठा सैन्याला खूप त्रास व्हायचा. त्याच्यानंतर हे गडकोट किंवा हा गडकोट मिळवण्यासाठी मानाजी आंग्रे यांनी खूप प्रयत्न केले. ते थोडक्यात सांगायला गेलो तर चिमाजी आप्पा हे आपल्या मराठा साम्राज्याचे सरदार चिमाजी आप्पा यांनी पोर्तुगीजांची नांगी ठेचण्यासाठी 3 मार्च 1739 रोजी वसई मोहीम आखली आणि वसई मोहीम अंदाजे 2 ते 3 वर्षे चालली आणि याच मोहिमेचा फायदा घेऊन आपले स्वराज्याचे सरखेल मानाजी आंग्रे यांनी या गडावर हल्ला चढवला. या खाडीच्या ही जी मागची खाडी आहे त्या मागच्या खाडीच्या मार्गे 40 गलबत आणि 2000 सैन्यानिशी मानाजी आंग्रे यांनी या कारंजे बेटावर ताबा मिळवला. त्याच्यामुळे पोर्तुगीज सैन्य पूर्णपणे घाबरले होते. आणि त्याचवेळी आपण एक फायदा म्हटलं तर ठीक आहे, पण रहिवासी किंवा स्थानिक रहिवासी जे 700 ते 800 स्थानिक रहिवासींनी मराठा साम्राज्याला किंवा मराठा सैन्याला पाठबळ दिलं आणि या गडाला मराठा साम्राज्याने वेढा घातला. अंदाजे 5 ते 6 दिवस या गडाला वेढा इतका आवळला होता मराठा साम्राज्याने की पोर्तुगीज सैन्य अक्षरशः घाबरले होते. 5 ते 6 दिवस तोफगोळांचा मारा पोर्तुगीज सैन्य सहन करू शकले नाही आणि त्याच्यामुळे 6व्या दिवशी पोर्तुगीज सैन्याने हा गड मानाजी आंग्रे म्हणजेच मराठा साम्राज्याच्या ताब्यात दिला आणि त्याच्यानंतर हा गड आपल्या मराठा साम्राज्याच्या ताब्यातच राहिला अखेरपर्यंत. पण काही इतिहासकार असे सुद्धा सांगतात की 1684 साली छत्रपती संभाजी महाराजांच्या राजवटीमध्ये अल्प काळासाठी का नाही हा गड आपल्या मराठा साम्राज्यात होता आणि त्याच्यानंतर मानाजी आंग्रे यांनी हा गड आपल्या स्वराज्यात पुन्हा दाखल केला.
आतापर्यंत आपण पाहिला किल्ले श्री द्रोणागिरीचा इतिहास. तुम्हाला एक सांगू इच्छितो की दुर्गसेवक सह्याद्रीचे या यूट्यूब चॅनलचं एक वैशिष्ट्य आहे, ते असं आहे की जे महाराष्ट्रामध्ये खूप असे गडकिल्ले आहेत जे अजूनपर्यंत गडप्रेमी किंवा दुर्ग संवर्धन आहेत करतात ज्या संस्था त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत किंवा त्यांच्यापर्यंत त्याचा इतिहास पोहोचवला गेला नाही. तर आपल्या दुर्गसेवक सह्याद्रीचे या यूट्यूब चॅनलद्वारे हा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
आत्तापर्यंत आपण किल्ले श्री द्रोणागिरीचा इतिहास पाहिला आणि ही व्हिडिओ आवडल्यास दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.